गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या वतीनं माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांचा पंढरपूर येथील मनसे कार्यालयात सत्कार करण्यात आलाय. यावेळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्यांची आतिषबाजी करून आमदार अभिजित पाटील यांना क्रेनच्या साहाय्यानं भला मोठा हार घालून सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की हा सन्मान हा माझा घरचा सन्मान आहे. मी या परिसरात लहानाचा मोठा झालो. या परिसरातील नागरिकांनी माझी जडणघडण केली आहे. माझ्या यशामध्ये येथील नागरिकांचा मोठा वाटा असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलंय. ते पुढे बोलताना म्हणाले की माढा मतदारसंघातील नागरिकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलंय. पुढील काळात परिसरातील प्रश्न सोडवण्याचं काम करणारा करणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी दिलाय. भारतनाना नंतर जनतेने मला स्वीकारला आहे. पुढील पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढवून शहराच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आमदार माढ्याचा जरी असलो तरी पंढरपुरातील विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास दिलाय. यावेळी त्यांनी अनेक प्रसंगांना उजाळा दिला. यावेळी बोलताना दिलीप बापू धोत्रे म्हणाले की अभिजित पाटील यांनी केलेल्या कामाची पोचपावती नागरिकांनी त्यांना आमदार करून दिली आहे. भविष्यकाळात अभिजित पाटील यांच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न कायमचे सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जनतेच्या मनातील आमदार म्हणून अभिजित पाटील यांना जनतेने निवडून दिलं, याबद्दल मतदारसंघात नागरिकांचे त्यांनी आभार मानलेत.
माझे मार्गदर्शक, सहकारी मित्र, Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते,
या प्रसंगी अभिजित पाटील आमदार म्हणजे आपण आमदार आहोत असे उद्गार दिलीप धोत्रे यांनी काढले आहेत.
ज्यांनी आज मोठ्या जल्लोषामध्ये एका मित्राचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी केला, ते आमचे दिलीप बापू धोत्रे, जाधव साहेब, सुपेकर साहेब, आमचे वस्ताद त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शशिकांतजी पाटील साहेब, मासाळ साहेब, आता सर्वच दत्तासिंहजी राजपूत साहेब उपस्थित, सर्व हेमंत असतील, सर्व उपस्थित आमचे या गल्लीत लहानाचा मोठा झालो आणि सगळेच माझे सहकारी मित्र, तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ, आमच्या अण्णाचे वडील मांडवे काका, सगळे जे सगळेच आमचे सर्व सहकारी. खरंच आपण आमदार झालो, परंतु आमदार होत असताना सत्कार असंख्य होतात, परंतु घरचा सत्कार आणि गल्लीचा सत्कार ह्याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आप्पा तुम्हाला माहीत आहे का माहीत नाही, पण माझं घर इथं आहे, त्यामुळं ह्या गल्लीतच मी लहानाचा मोठा झालो. म्हणजे ह्या गल्लीत ह्या रस्त्यावर गोट्या खेळल्या आणि आता आमदार म्हणून सत्कार घेतोय. ह्या गल्लीत विटी दांडू खेळलो, सुरपाट्या खेळलो, सगळे लपंडाव खेळ खेळलो, सगळ्या दोस्त मित्र सगळे एकत्र गणेश मंडळ बसवलं. मला एक किस्सा म्हणून जसवाल साहेब असा, मी इथं गणेश मंडळ बसवलं होतं आणि माझ्या गणेश मंडळाच्या पूजेला त्यावेळेस बापूंनी यावं म्हणून बापूकडे हेलपाटे मारायचे. म्हणजे त्यावेळेस आमच्या याला एखाद्यानं एकावन्न रुपये एकशे एक रुपये वर्गणी दिली म्हणजे लय मोठा माणूस असायचा आणि बापू तेव्हा आम्हाला वर्गणी द्यायचं, त्यामुळं बापू पूजेला कशी यायचं अशा पद्धतीचं सुरुवात शून्यातनं केली. त्या गल्लीत लहानाचा मोठा झालो. खूप आठवणी या गल्लीशी माझ्या आहेत, पंढरपूरकरांशी सगळ्या आठवणी आहेत आणि आपल्या सगळ्याच्या प्रेमावरती गाव जरी देगाव असलं तरी राहायला मात्र पंढरपुरात लहानाचा मोठा झालो, शाळा इथं शिकलो आणि सगळ्याचं प्रेम या गल्लीतल्या प्रत्येकाबरोबर, म्हणजे नुसतं ह्या गल्लीतल्या प्रत्येकाच्या घरात त्या ठिकाणी मी मोहिते काकूच्यात जेवायला जायचो, निम्मं जेवायचो, मांडवे अण्णाच्यात निम्मं जेवायचो, पांडुमामाच्यात थोडं जेवायचो, पलीकडे नानीच्यात जेवायचो. अख्ख्या गल्लीत मी कुणाच्यात बी आमच्या घरची म्हणायची काही येत नाही, मी सगळ्याच्यात जायचो, संतोषच्यात जायचो, तिकडं मागं त्या अण्णा चौगुले होता त्याच्याकडं, कुठं बी काय आपलं सगळ्याबरोबर असायचं. तिकडं ज्ञानू शेळके असायचा. प्रत्येकाशी एक लहानाचा मोठा झालो, सगळ्याची दोस्ती आयुष्यभर टिकवली आणि त्या दोस्तीत कधीही आजपर्यंत अंतर येऊ दिलं नाही आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज माढा मतदारसंघातल्या तमाम जनतेला त्या ठिकाणी एक तुम्ही गल्लीकरांनी त्या ठिकाणी मला घडवलं. माझ्या जडणघडणीत तुमचा सगळ्याचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणून माढा मतदारसंघातल्या मतदारांनी तुम्ही दिलेला एक सुज्ञ माणूस त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्या ठिकाणी आमदार म्हणून आपल्या समोर सत्काराला उपस्थित राहता आलं. आपल्या सगळ्याच्या आठवणी, प्रेम हे आयुष्यभर असंच राहतं. मी नेहमी गल्लीत आलो की कधी कधी असा इकडून जातो का तर परत त्या आठवणी जाग्या होतात. आणि वडील असायचे, सगळ्या गल्लीत दरारा असायचा. गल्लीतनं जो डबल टिबल माणूस कोण गेला तर त्याला विचारायचे तू कोण आहे, कुठला आहे, कोणाकडे आला आहे. आणि मग त्यांचा ह्या गल्लीतल्या सगळ्याशी एवढा जिव्हाळा होता की रोज त्या ठिकाणी असंख्य लोक त्यांच्याशी गप्पा मारायला यायची आणि मग सगळ्यांच्याच माध्यमातून मार्गदर्शन व्हायचं. आणि वडिलांचं विशेष प्रेम माझ्यावरती होतं. मी त्या दिवशी बापू मी किस्सा देखील सांगितला की मला एक वडील म्हणून एखाद्या मुलाच्या मागं उभा राहताना साहेब काय भूमिका असते. मी दोन हजार दोन तीनला दोन हजार दोनला शाळा शिकत नाही असं वडिलांच्या लक्षात आलं आणि त्यांना वाटायचं वकील करावं, वकील व्हावं असं वाटत असताना ही काय वकील होईल आणि शिकल असं वाटेना. मग वडिलांना मला राजकारणात आवड. धवलसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी देगावला शेतकरी मेळावा घेतला. त्यावेळेस भारत नाना, कल्याणराव काळेसाहेब असे सगळा मोठा मेळावा घेतला. भाषण बिषण केल्यावर वडिलांच्या लक्षात आलं ह्याला आता पुढारपणाची आवड आहे. वडिलांनी पोराच्या पाठीशी कसं राहावं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. माझ्या वडिलांनी त्यावेळेस काही जण राजकारणात जात असताना नको म्हणतात, वाईट असतं, किंवा करिअर करताना मुलाला इंजिनियर व्हायचं असतं आणि डॉक्टर व्हा म्हणतात, एखाद्याला डॉक्टर व्हायचं असतं त्याला वकील व्हा, एखाद्याला प्रोफेसर प्रोफेसर व्हायचं असतं. तर माझ्या बाबतीत माझ्या वडिलांनी निर्णय घेतला याला राजकारणात आवड आहे. वडिलांनी मला चांगलं आठवतं, आज देखील ती मी शर्ट जपून ठेवले. सोलापूरला गेल्यानंतर पार्क चौकात त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते. विजयदादांनी पार्क चौकात कपडे घेतल्यावर वडील त्या ठिकाणी गेले आणि विजयदादांनी ज्या कप ताग्यातनं कपडे आणले त्यातले दोन शर्ट मला आणले आणि मला घरी आल्यावर सांगितले, ह्यो की तुला विजयदादा जे कपडा ताग्यात घालते त्या वेळेचा त्या मग त्यावेळेची किंमत ती असेल ना, त्या ह्याचा आणला आणि सांगितलं तुला आता आमदार व्हायचं. दोन हजार तीनला तो दिवस माझ्यासाठी. आणि त्या दोन हजार तीन नंतर वडील गेले तीन वर्षाने आणि एकवीस वर्ष मी रात्रीचा दिवस केला तो शब्द पाळण्यासाठी की माझ्या वडिलांनी माझ्या पाठीवर हात टाकला होता आणि ते बोलले होते की आमदार. आणि मग राजकारणाची आवड होती पण त्याच्या पाठीशी वडिलांनी कसं उभं राहावं आणि त्याला कसं प्रोत्साहन द्यावं त्याचे उदाहरण माझे वडील म्हणून आपल्या सगळ्या. आणि त्यांचीच त्या ठिकाणी मग मी ग्रामपंचायत निवडणूक लढलो, ग्रामपंचायतच्या निवडणुकीत त्या ठिकाणी दोन हजार पाचला विजयी झालो. त्यानंतर वडिलांचं छत्र गेल्यामुळं मी राजकारणातनं बाजूला राहिलो. दोन हजार बावीसला विठ्ठल कारखान्याची निवडणूक लढलो आणि ते त्या ते त्या ठिकाणी शेतकरी राजांनी मला बावीसशे ते सत्तावीसशे मतानं निवडून दिलं.
बोला या ना, बोला की.
त्या नेतृत्वाखाली कारखाना सुरू झाला आणि आत्ता विधानसभेला या ठिकाणी मला मोठ्या मताधिक्यानं, म्हणजे तीस वर्षाची सत्ता नऊ ऑगस्टला ठरलं तिकडं उभं राहायचं, तीस वर्षाची सत्ता तीन महिन्यात तीस हजारानं पाडली. आणि मग खरा तो आनंद माझ्या आयुष्यात मला बापू योग असा आला की तीन निवडणुका लढलो. पहिली ग्रामपंचायत, त्या निवडणुकीत यश आलं, कारखान्याची लढलो त्यात यश आलं आणि आत्ता विधानसभेची लढलो त्यात यश आलं. मध्ये दोन निवडणुका, दोन चार निवडणुका झाल्या, पण त्यात मी उभा नव्हतो, मी माझ्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली, त्यात मात्र त्या ठिकाणी अपयश आलं. परंतु मला मतदार राजांनी त्या ठिकाणी प्रत्येक वेळी मला मतदानरूपी आशीर्वाद आणि सर्व डोक्यावरचा हात ठेवला. कालच्या निवडणुकीत तर बापू तुम्ही माढ्या मंगळवेढ्यात गुंतला होता, पण इकडं मला पांडुरंग परिवार माझ्या विरोधात, विठ्ठल परिवारातलं सगळं नेतं विरोधात, आणि जी नको होतं जिल्ह्यातलं त्या पस्तीसशेच्या धपक्यान सगळी एक होती आणि सगळी एक होऊन ह्याला कसं थांबवायचं ह्याच्याशिवाय दुसरा काही त्या ठिकाणी प्लॅन नव्हता. आणि मग सातत्यानं कोण उघड कोण आतनं मला त्या ठिकाणी कसं थांबवता येईल यासाठी प्रयत्न करत होते. पण ही निवडणूकच जनतेनं हातात घेतली आणि माढा मतदारसंघातल्या खरं तर अठ्ठ्याहत्तर गावातल्या लोकांचं मानावं तेवढं आभार कमी आहे, कारण त्या लोकांनी जी मोठी गावं आहेत, टेंभुर्णीसारखं गाव लीड आहे, त्या ठिकाणी मोडलिंबसारखं गाव लीड आहे, आरणसारखं गाव लीड आहे, आणि माढा मतदारसंघातलं माढा शहर हे माढा शहर प्रतिस्पर्धी दोन उमेदवार होते. त्यातला जो रणजित शिंदे होता त्याला तर हजाराच्या आत गुंडाळलं गावानं, आणि तिथल्या नगराध्यक्षांपेक्षा आपल्याला हजार मतं जास्त, त्या गावानं दोन हजाराचं लीड दिलं शहरानं. म्हणजे वैशिष्ट्य असं होतं की अठ्ठ्याहत्तर गावांनी लीड दिलं, अठ्ठ्याहत्तर गावातनं सातशे मताचं लीड आलं. पाचव्या फेरीलाच समोरची पार्टी गेली निघून, आणि पाच फेऱ्यात त्यांना अपेक्षित होतं वीस हजाराचं लीड, आणि पाच फेऱ्यात आपल्याला आठशेचं लीड आलं त्यांच्या गावाने. आणि ज्यावेळेस पंढरपूर तालुका लागला तेराव्या पिढीला, पहिली पेटी फुटली, कानापुरी आठशेचं लीड, उमरं फुटलं हजाराचं लीड, म्हणजे बारका धडकाच नव्हता. आणि करकंब साडेतीन हजार लीड, देगाव अठ्ठावीसशे लीड, सुस्त बाराशे, पटवर्धन कुर्ली बाराशे आणि ह्यांचं चारशे पाचशे. आणि सगळ्या तालुक्याचं लक्ष लागलं होतं ते बोशावर.
भोसे.
बोशानं साडेपाचशे लीड. एक नेता तर इतका गळा फाडत होता वाडी कुर्लीचा, त्याच्या गावात बी लीड. म्हणजे सगळे नेते त्या ठिकाणी ओरडून कोकलून राहिले, पण जनतेनं मात्र त्या ठिकाणी मला साथ दिली आणि निवडणूक जनतेनं हातात घेतली. या निवडणुकीत देखील विरोधकाचा मुद्दे वेगळे असायचे, निवडणूक वेगळी असायची, परंतु या निवडणुकीमध्ये यश हे सामान्य माणसाने त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला आणि जे गेले तीन महिने रात्रंदिवस पळत होती आणि ज्यांनी त्या ठिकाणी मला लोकांमध्ये पोचवलं आणि मी कसा आहे आणि त्या माध्यमातून मतदान मिळवून दिलं आणि म्हणून हा यश संपादन झालं. हे यश मी माझ्यासाठी रात्रंदिवस आबदणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना समर्पित करतो आणि हे यश असं आगळं वेगळं आहे. ह्या यशामुळं त्या ठिकाणी आपल्या देगावचा मान वाढला, तालुक्याचा मान वाढला, आपल्या गल्लीचा मान वाढला, आपल्या पंढरपूरचा मान वाढला आणि राज्यामध्ये जायंट किलर म्हणून तीस वर्षाची सत्ता त्या ठिकाणी एका बाजूला सारण्याचं यश आलं. या निवडणुकीत काही गोष्टी पिपाणी चिन्ह होतं दुसरं, त्यानं पाच हजार मतं घेतली. अभिजित पाटील तीन उभा केलते, त्यांनी मतं घेतली. आणि विशेष असं की माळशिरस तालुक्यातून थोडं तेरा चौदा हजार पंधरा हजार लीड यायचं, ती तीन हजारावर आलं. तिथे एक दहा हजार आणि हे दहा अकरा हजार, म्हणजे वीस हजार अजून आपल्या अपेक्षित होतं, पन्नासनं निवडून यायचं. पण त्या ठिकाणी काही झाल्या, पण तीस हजाराचा मताधिक्य त्या ठिकाणी मोठं मिळाल्यामुळं बापूंनी जी मनात शंका आली ती माझ्या बाबतीत चालली नाही, कारण ती थोडक्या टप्प्यात होता विषय आणि आपण मात्र मोठ्या ह्याच्यात गेलो. जनतेनं निवडणूक हातात घेतली आणि मला या निवडणुकीत खूप काही शिकायला मिळालं. खूप लोकांनी स्वतःहून रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी तरुणांनी विशेषतः माझ्या पाठीशी उभा राहिले. मला आठवतंय या निवडणुकीत शेवटचे चार दिवस तर सोडूनच द्या, पण मी तीन महिने शंभर ज्या दिवशी नऊ ऑगस्टला ठरलं तिथून आत्तापर्यंत मला ह्या दोन चार दिवसात मुंबईला गेल्यावरच ठीक होतं, नाहीतर तुम्हाला सांगतो मी एकही दिवस तीन तास दोन तासावर झोपलो नाही.
आणि कित्येक गावात एवढा पळून सुद्धा मला आठवतंय, आव, नांदूर, सुगाव बोस आणि पिह ह्या चार गावात सभा किती वाजता घेतल्या माहिती आहे मी? दिवस रात्री दहाला मुदत संपायची आणि गाव संपायची. सभा रात्री अकराला, एकला, दोनला, रात्री तीनला माणसं झोपाय जा जाऊन बसायची. आम्ही रात्री तीन वाजता बैठका घेतल्या. इतकं लोकांनी प्रेम दिलं. म्हणजे रात्री दोन वाजता सुद्धा लोक त्या ठिकाणी बसायची आणि त्या ठिकाणी सभा रात्री आम्ही माईक बंद करून आपलं त्या ठिकाणी घ्यायचो. इतका प्रतिसाद मिळाला आणि इतकं लोकांमधून शिकायला मिळालं. मला या निमित्तानं ज्या असंख्य हाताने आपल्या पंढरपूरकरातल्या बावीस गावं असतील, पंधरा गावं असतील, तिकडं मो सांगोल्याची सतरा गावं, मोहोळची, ही सगळी लोकं तिथं दोन दोन महिने झालं राहायला होती. जाऊन तिथं राहून रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी लोकांमध्ये पोचवलं आणि शेवटच्या माणसाला मतदान पेटीवर आणून त्या ठिकाणी यश संपादन करून दिलं. हे यश हे सगळ्या तालुक्याचं आहे, विठ्ठल कारखान्याच्या सर्व सभासदांचं आहे. आणि आता बापू अधिकृत विठ्ठल परिवाराचा नेता आपण, कारण हे मलाच म्हणायचे असा काही संबंध. विठ्ठलच्या सभासदांनी विठ्ठलचा चेअरमन केलं आणि विठ्ठलच्या चेअरमनला आता लोकांनी आमदार देखील त्या ठिकाणी केलं. आणि मला या निवडणुकीत खूप काही शिकायला मिळालं. आपण बघितल्या निवडणुका खूप होतात. निवडणुकीत अण्णा आमदार होते, अण्णांच्या नंतर अण्णा चेअरमन झाले कारखान्याचे आणि मग अण्णांनी त्या ठिकाणी विधानसभेतनं उभारले नाहीत आणि कारखान्याची धुरा सांभाळली. परत आपल्याला माहिती आहे, राजाभाऊ पाटील साहेब उभा राहिले, वसंतदादा काळेसाहेब उभा राहिले, यशवंतभाऊ पाटील साहेब उभा राहिले, त्यानंतर राजूबापू उभा राहिले, त्याचबरोबर कल्याणराव काळेसाहेब उभा राहिले, भगीरथदादा उभा राहिले आणि त्या ठिकाणी भारतनानानंतर त्या ठिकाणी मला यश त्या ठिकाणी सामान्य लोकांनी दिलं. दोन हजार चारला बापू नाना आणि बापू उभा राहिले म्हणून दुसऱ्याचा फायदा झाला आणि ही लोकं आपल्याच परिवारातली मला सांगायला आली म्हणून मी म्हणलं ठीक आहे, मी रिस्क घेतो. आणि मग दीड वर्ष मंगळवेढा पंढरपूरला तयारी केलेली, मी तिकडं गेलो आणि त्या बाजूला जाऊन त्या ठिकाणी तिकडचा अंगात कला पाहिजे, फड कुठला बी असला तर कुस्ती मारता आली पाहिजे.
माढ्याला.
पंढरपुरात असतो तर ह्याच्यापेक्षा जास्त मतानं आलो असतो. परंतु ह्या सगळ्या ह्याच्यातनं त्या ठिकाणी निवडणूक लढलो, निवडणुकीतनं लोकांनी खूप मोठी साथ दिली आणि यामध्ये आपल्याला सगळ्या तमाम लोकांनी जे शब्द दिलेत ते शब्द पूर्ण करण्यासाठी आता विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, ते ताकद देईल, शक्ती देईल. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की मी अभिजित आमदार झाला म्हणजे दिलीप बापू आमदार आहेत. इथं बसलेला प्रत्येक माणूस आमदार आहे. ज्याचं काय काम पडेल त्या ठिकाणी आम्ही बापू त्या ठिकाणी सार्थपणे आपलं काम सगळं सोडवू. उद्या धरून चाला काही जण लोक अफवा सोडती ती. आता मला सांगा, एखाद्या पोलिटिशियनला काम आहे किंवा एखाद्या तहसीलदारकडे काम आहे पंढरपूरच्या, आणि मी जर फोन केला असं असं काम करायला तर ती म्हणणार आहे तुम्ही माढ्याचा आमदार आहे, त्याला मग मग पुन्हा. त्यामुळं आमदार कुठलाही असला तर काम हे मात्र तुमचं करायला काय. आणि माढा मतदारसंघातला आमदार असलो, आता मंगळवेढ्याचा आमदार इथलं करतोय म्हणल्यावर मला माढ्यात मी पंढरपूरचा जाईल. त्यामुळं आपली कामं कोणीही काही काळजी करू नका, त्या ठिकाणी आम्ही सोबत आहोत. आत्ताच यांनी एक सूचना मांडली नगरपालिकेची. मी तर त्या दिवशीच छत्रपती शिवाजी महाराज चौकात सांगितलं की उद्या ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली पंढरपूरबद्दल विजन, पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा त्या ठिकाणी आजपर्यंत कोणी मांडला नाही. मी मांडत सातत्यानं आलोय आणि लोक त्याला साथ देतील. आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील मला खात्री आहे की बापू आपण उद्याचं अधिवेशन संपलं, माघारी आलो की आपण काय करू, वार्ड वाईज प्रत्येक वार्डातली एक शंभर लोक आहेत चहा प्यायला जाऊ. किती वार्ड आहेत तेवढ्या प्रत्येक वार्डात शंभर शंभर जण या गावात घरी जर चहा प्यायला गेलो तर तेवढी मतच फिट झाली, प्रचारच झाला. आणि आता ही काय आमदार नाही ती,
हजार मत फिक्स झालं. हम्म.
ही आजी माझी म्हणूनच येणार आहे, आपण चालू म्हणून जाणार आहे. आणि होय गे.
सुरुवात आमच्यापासूनच करा.
आणि त्यामुळं उद्याच्या निवडणुकीत मला खात्री आहे पंढरपूर शहर जसं माढा मतदारसंघातल्या लोकांना त्या ठिकाणी विश्वास बसला तसं माझं हे तर गाव आहे, लहानाचा मोठा झालो आहे, नक्की लोक साथ देतील. आणि ज्यांच्याकडे चाळीस चाळीस वर्ष त्या ठिकाणी सत्ता आहे त्यांनी मात्र शहराचं काय केलं आहे हे आत्मपरीक्षण करण्याची ही पुढची निवडणूक असणार आहे. जानेवारी महिन्यात मला वाटतं की निवडणुका लागतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका. त्या निवडणुकीत आपल्याला सगळ्याला पुन्हा एकदा हा झेंडा हातात घेऊन आपल्याला या सा शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. जे आपल्या मनामध्ये रोजगार निर्मिती करायची असेल, रस्ते असतील, गटारी असतील, आपली उद्यानं असतील, जे जे प्रश्न आहेत ते ते सगळे प्रश्न पुढच्या काळामध्ये आपण सोडवण्यासाठी नक्की वाटचाल करूया. मला या निमित्तानं बापू आणि मी गेले वीस पंचवीस वर्षे एकत्र आहे. आज तुम्हाला पण माहिती आहे किती तर जण येतात जातात. बापूला सांगायचो, बापू त्यांचं काय खरं नाही, मीच खरा आहे, मीच खरा आहे. पण बापूंना अनुभव घेतल्याशिवाय काय आमचं ऐकलं नाही. आणि खरं ते खरं आणि खोटं ते खोटं, दूध का दूध पाणी का पाणी झालं. आता मला खात्री वाटती आता बापू त्यांचा अनुभव घ्यायला जाणार नाही. कितीही साहेब झालं तर मी बापूशी संबंध काय मात्र कमी होऊ दिला नाही. बापून दुसऱ्या दिवशी भाषण केलं की मी संध्याकाळी फोन केला, बापू म्हणत आमचं दोघांच दुस्ती मात्र कायम ठेवली. राजकारणाच्या पलीकड नातं जपलं. बापूचं घर माझं घर, एकमेकाचे जे ऋणानुबंध आहेत हे कायमस्वरूपी राहतील आणि ते राहण्यासाठी पुढच्या काळात बापू मगाशी जसं आता बापूंनी सांगितले की एकत्र करू, त्यामुळं आता काय अडचण नाही, एकत्र आपण सगळे करूया. आणि उद्याची निवडणूक ही त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विचाराचा त्या ठिकाणी नगरपालिकेची सर्व लोक येतील आणि त्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित विकासाची आपण अजेंडा राबवूया, विजन घेऊया आणि आपण सगळेजण त्यासाठी साथ द्याल. मला गल्ली म्हणून आता पांडुमामा आलेत, लहानपणापासून त्यांच्यासोबत राहिलो, बघितलंय की आज पांडुमामा आमदार म्हणून त्या ठिकाणी तुमचा एक मुलगा उभा आहे आणि त्याला आज आपण सगळेजण आशीर्वाद द्यायला आलात. बापूंनी माझा मान सन्मान केला, एवढा मोठा सत्कार केला, त्याबद्दल बापू, बापूंचे सर्व परिवार, मनसे आणि माझ्या समोर बसलेले सर्व माझे दिवस्य, सर्व वडीलधारी ज्येष्ठ यांचे आभार मानतो. आपलं सर्वांचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहावा. आणि मी एवढं आपल्याला खात्रीनं सांगतो, कुठलीही काही अडचण आली निम्म्या रात्री त्या ठिकाणी आम्हाला हाक मारा, मी असेल, बापू असेल, आपल्या कायम सातत्यानं आपल्या सेवेत असो. आम्ही कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी उभा असू. आपला कुठलाही प्रश्न असेल तर त्या ठिकाणी कुणाच्याही दारात जायची वेळ तुम्हाला येणार नाही. मला आम्ही सक्षमरित्या तुमच्या बाबतीत काम करूया, कारण कुणाच्या दारात जायला ते आमदार नाही, त्यामुळं आपणच त्या ठिकाणी सत्तेत आहे, त्यामुळं कुणाच्या दारात जायची काय भानगड करू नका. आम्ही त्या ठिकाणी सक्षम आहोत आणि उद्याच्या काळामध्ये बापू, आम्ही आणि आपले सर्व सहकारी आपण एक चांगला विचार या शहरात आपल्या भागात त्या ठिकाणी करूया. आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपली सर्वांची साथ मला कायमस्वरूपी मिळेल. मला या ठिकाणी आपण सर्वांनी बोलवलं, मान सन्मान केला आणि मी मगाशी बोललो तसं खूप मोठे सत्कार आयुष्यात मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाले, पण गल्लीतला, ज्या गल्लीत मी लहानाचा मोठा झालो, जिथं मी खेळलो बागडलो, त्या सगळ्या माझ्या आपल्या माणसाकडनं जो घरचा सत्कार होतोय त्याचं मोल हे दुसऱ्या कशात येऊ शकत नाही. आपल्या सत्काराचा नम्रपणे स्वीकार करतो आणि आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहावे एवढी विनंती करून थांबतो.
एकदा जोरात टाळ्या वाजून आबांचं परत एकदा अभिनंदन करू. आबा आमदार म्हणजे आपण आमदार आहे, त्यामुळं आपल्याला कुणालाही कसली टेन्शन घ्यायची गरज नाही. आबा आमदार झाले म्हणजे आपलं कुणाचंही कुठलंही काम आणणार नाही. आपल्या घरातला माणूस आमदार आहे, हक्काचा आमदार आहे. त्यामुळं इथून पुढं आपल्या ग्रुपचं कुठलंच काम आणणार नाही. कुणाच्या कसली अडचणी असल्या, काय असलं, मला सांगितलं काय, आबांना सांगितलं काय, पाच मिनिटात ती कामं होणार आहेत. आणि आबांचं कष्ट, आबाने आत्तापर्यंत केलेलं काम.